पुण्यात गेली 10 वर्ष राष्ट्रवादी काँग्रेसची एकहाती सत्ता आहे. अजित पवारांचं वर्चस्व असलेल्या पालिकेवरती आता भाजपची पकड मजबूत होताना दिसतीये. तर गेल्या निवडणुकीत तब्बल 25हून अधिक नगरसेवक निवडून आणणारी मनसे काहीशी निस्तेज झालेली बघायला मिळतेय. महाराष्ट्र टाइम्सचे निवासी संपादक Parag Karandikar यांनी Pune पालिकेच्या निवडणुकीवरती काय विश्लेषण केलेलं आहे ते पाहूयात.
दोन्ही ठिकाणी भाजपचे स्थानिक नेते आणि कार्यकर्ते हे युती करण्याच्या परिस्थिती म्हणजे मनस्थितीमध्ये नाहीत. शिवसेनेला आत्ता बरोबर घेतलं, निवडणुकीपूर्वी घेतलं तर आपल्यातल्या काही जागा द्यायला लागतील आणि त्यांना फायदा होईल अशी एक पूर्ण मानसिकता पुण्यामध्ये आणि पिंपरी चिंचवडमध्ये आहे. त्यापेक्षा निवडणुकीत आपण आधी परस्पर विरोधात लढूया आणि नंतर गरज पडली तर निवडणुकीनंतर युती करूया, अशी सेना आणि भाजपमधली आत्ताची तरी स्थिती आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे अजून करूया नको करूया या मनस्थितीत आहेत. भाजप मात्र काही झालं तरी फक्त आपण एकट्याच्या जीवावर जायचं या मानसिकतेमध्ये आहे.